जय हिंद, वंदे मातरम. तर मित्रांनो, मागे इंटेलिजन्स ब्युरोची भरती निघलेली होती. त्या ज्या जागा होत्या तीन हजार सातशे सतरा जागांची जी भरती होती ती भरती फक्त ग्रॅज्युएशन जे भावांचं झालेलं होतं त्यांची होती, फक्त तेच भाऊ आणि बहिणी त्यामध्ये अर्ज करू शकणार होते. तर भरपूर दहावी झालेल्या भावांचा मला मेसेज आला, सर दहावी क्वालिफिकेशनवर कुठली भरती आहे का, कुठल्या भरतीमध्ये आम्ही अप्लाय करू शकू का? तर मित्रांनो, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ ज्या पण भावांचं दहावी झालेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. फक्त तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि जे पण आपले फ्रेंड सर्कल असतील, जे पण आपले मित्रमंडळी असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. परमनंट जागांची भरती आहे, चांगल्या पदाच्या जागा आहेत, चांगल्या डिपार्टमेंटमध्ये जागा आहेत आणि आपल्याला देशसेवा आपल्या हाताने घडेल आणि आपल्या आईवडिलांचं नाव, गावाचं नाव आणि देशासाठी आपण काहीतरी करू शकू. ज्या भावांना असं वाटत असेल की मला देशासाठी काहीतरी करायचं आहे, करण्याची उम्मीद आहे आणि काहीतरी करून दाखवायचं आहे, तर त्या भावांनी या सुवर्णसंधीचा एवढा फायदा घ्यावा, एवढा फायदा घ्यावा की तुम्ही म्हणजे विचार करू शकत नाही मंडळी, एवढ्या भारी डिपार्टमेंटमध्ये जागा आहेत या. फक्त तुम्ही व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A to Z guide हे यूट्यूब चॅनल. ह्या चॅनलच्या माध्यमातून जे पण आपले ग्रामीण भागातले, शहरी भागातले स्पर्धा परीक्षा करतात माझे भाऊ बहिणी, त्यांच्यासाठी मी नवीन नवीन ज्या भरत्या येत असतात त्यांचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास खाली कमेंट करा, थंब मारा, सर तुमचा व्हिडिओ छान आहे, माहिती कळाली आहे, आणि इतरांना शेअर करा. कारण की एका तुमच्या शेअरमुळे तुमच्या मित्राला, तुमच्या मैत्रिणीला नोकरी लागू शकते. मी मोटिवेशन करत असतो, पण बाकी भाऊ फक्त व्हिडिओ बघून काहीच नाही, फक्त व्हिडिओ बघायचा बस. अरे कोणाला तरी शेअर करा आणि स्वतः पण काहीतरी वाचन करा, अभ्यास करा आणि अर्ज करा. ज्या पण भरतींना वय बसल, क्वालिफिकेशन बसल, अशा सर्व भाऊंनी आणि बहिणींनी त्यामध्ये अप्लाय करायला पाहिजे, त्या भरत्यांमध्ये जायला पाहिजे, अशी माझी इच्छा असती. प्रत्येक भाऊनी मी सांगल्याप्रमाणे मी एवढं तळमळीने सांगत असतो. का सांगत असतो की माझे ग्रामीण भागातले शेतकरी भाऊ आहेत, मी पण एक शेतकरीचा मुलगा आहे, त्याच्यामुळे मला शेतकरीचं जीवन माहिती आहे, चांगलं संघर्ष माहिती आहे. त्याच्यामुळे भरपूर आपल्या ग्रामीण भागातले मुलं आहे ना, म्हणजे मोटिवेशन होत नाही आणि दुसरं दुसरं करत असतील तर त्यांनाही करू देत नाही. त्याच्यामुळे मी आहे ना जास्तीत जास्त माझ्या भाऊ आणि बहिणींना सांगत असतो, तुमचं ज्या भरतीमध्ये वय बसेल, क्वालिफिकेशन बसेल, अशा सर्व भरतींमध्ये तुम्ही अर्ज करा. फक्त अर्ज न करता तुम्ही अभ्यास करत राहा, नक्की तुम्हाला भगवंत एक ना एक दिवस यश देईल. फक्त तुम्ही हिंमत हारायची नाही आणि मनापासून करायचं आहे, शंभर टक्के फोकस करून करायचं आहे, नक्की तुमचा प्रयत्न यशस्वी होईल. फक्त तुम्ही हिंमत नका हारा आणि पूर्ण मन लावून करा मित्रांनो. नक्की तुम्ही कुठल्या कुठे कुठल्या ना कुठल्या भरतीमध्ये तुम्ही सिलेक्शन होणार.
आजचा विषय आहे I B. I B म्हणजे Intelligence Bureau, म्हणजे केंद्रीय गुप्तचर संस्था. यामध्ये फक्त दहावी क्वालिफिकेशनवर जागा निघलेल्या आहेत, फक्त दहावी क्वालिफिकेशनवर जागा निघलेल्या आहेत. तर या भरतीबद्दल सविस्तर माहिती घ्यायची आपल्याला. जास्तीत जास्त ज्या पण भावांची दहावी झालेली आहे हा अर्ज करायला विसरू नका भावांनो, कारण की चांगल्या डिपार्टमेंटमध्ये जागा आहे. तर Intelligence Bureau म्हणजे केंद्रीय गुप्तचर संस्था, या संस्थेमार्फत जे पण आपल्या देशाबाहेर आणि जे पण आपल्या देशात जे बाहेर देशाचे लोक घुसून म्हणजे त्यांचे जे गुपित लोक असतात, म्हणजे आपली ओळख न सांगता येणारे आणि आपल्या भारतात काहीतरी कांड करून निघून जाणारे, त्या लोकांचा शोध लावून त्यांना ठोकायचा काम करते ही संस्था. आणि बाहेर देशात आपल्या राज्यात जे पण आपल्या देशाविषयी काहीतरी घडतंय अनलिगली त्यांना ठोकायचं काम करते ही संस्था. तर या संस्थेमार्फत तुम्ही कधी भरती झाला तर तुम्हाला देश सेवा करण्याची खूप खूप एकदम म्हणजे भरपूर प्रमाणात तुम्हाला संधी मिळेल. त्याच्यामुळे यामध्ये अर्ज नक्की करा. फक्त दहावी क्वालिफिकेशनवर जागा आहेत. तर पदाचे नाव असणार आहे सिक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह. याच्या टोटल जागा आहेत मित्रांनो चार हजार नऊशे सत्याऐंशी परमनंट जागांची भरती आहे. त्याच्यामुळे ज्या पण भावांची दहावी क्वालिफिकेशन झालं आहे अशा सर्व भावांना हा व्हिडिओ शेअर करा. शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास, दुसरं काहीच लागणार नाही, फक्त तुम्ही दहावी पास पाहिजे बस. अर्ज करताना वय लागणार आहे भावांनो अठरा ते सत्तावीस, एस एस टीला पाच वर्ष आणि ओबीसीला तीन वर्ष अशी एक्स्ट्रा सवलत देण्यात आलेली आहे वयामध्ये. तर ज्या पण भावांचं वय हे अठरा ते सत्तावीस असेल, या घरात असेल तर नक्की अर्ज करा. फक्त तुमचं क्वालिफिकेशन हे दहावी पास पाहिजे. फी लागणार आहे जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस यांना सहाशे पन्नास रुपये, इतर कास्ट, महिला आणि एक्समॅन आर्मी यांना लागणार आहे पाचशे पन्नास रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या भरतीला पेपर होईल, पेपर हा नंतर कळवण्यात येईल. तर आपल्याला कुठे अर्ज करायचा आहे, कसा करायचा आहे हे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडतो, भरपूर भाऊ आणि बहिणी मला विचारत असता, सर अर्ज कुठे करायचा? अर्ज हा कुठल्याही जे पण आपले भाऊ असतील, बहिणी असतील, जे नेहमी स्पर्धा परीक्षा करत असतील, नेहमी अर्ज करत असतील, त्यांनाकडे जायचं आहे. भाऊ Intelligence Bureau आपला व्हिडिओ दाखवायचा आहे, या या डिपार्टमेंटमध्ये जागा निघलेल्या आहेत तर मला यामध्ये अप्लाय करायचं आहे. माझं वय पण अठरा ते सत्तावीसच्या घरात आहे आणि माझं क्वालिफिकेशन हे दहावी झालं आहे, तर यामध्ये मला अप्लाय करायचं आहे असं सांगितलं तर रिक्वेस्ट करायची आणि स्वतःला कमी समजायचं नाही दुसऱ्याकडून माहिती घेताना. तो आपल्यापेक्षा छोटा राहिला ना तरी त्याच्याकडनं काहीतरी भेटतंय, आपल्याला काहीतरी माहिती भेटते, त्याच्यामुळे त्याला विचारायला लाजायचं नाही आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. नाहीतर तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात जे पण कॅम्प्युटरचे दुकानं असतील, म्हणजे विकणारे नाही, ऑनलाईन जे कामं करतात, आधार कार्ड काढतात, पॅन कार्ड काढतात, डॉक्युमेंट काढून देतात, असे विविध जे ऑनलाईन कामे चालतात सरकारी कागदपत्रांचे, त्या ठिकाणी जायचं आहे. भाऊ, या डिपार्टमेंटमध्ये जागा निघल्या आहेत, मला याच्यात अर्ज करायचा आहे. कागदपत्र काय लागतील, हां, तुमची हाईट किती लागेल, ही संपूर्ण जी माहिती तुम्हाला हवी असेल तर जाहिरातमध्ये दिलेली आहे. ती जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची. याला एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागते. हाईटचं काही घेणं देणं नाही, फक्त याचा पेपर थोडा हार्ड असतो, त्यामुळे अभ्यास करायचा आहे. अभ्यास करण्यासाठी तुम्हाला प्रश्न पडला असेल मग पुस्तक कुठलं वाचायचं, मी खाली मेन्शन करून देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही घरपोच ते पुस्तक मागू शकता किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर कुठल्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही I B intelligence ब्युरोचं security assistant executive या पदाचं जी एक्झाम आहे त्याचं कुठलंही एक बुक घ्यायचं आहे चालू आवृत्तीचं आणि त्या स्टडी करायचे, मेहनत करायचे किंवा पोलीस भरतीचा तुमचा अभ्यास चालू असेल त्या भरतीचा अभ्यास केला तरी चालेल. भविष्यात पोलीस भरती येते, वनरक्षक भरती येते, अभ्यास वाया जाणार नाही, अभ्यास करत राहा. स्टॉप सिलेक्शनच्या भरत्या बी निघलेल्या आहेत भरपूर. या भरतीमध्ये अर्ज करायला विसरू नका. सहाशे पन्नास रुपयाला हाय म्हणा, सहाशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला नोकरी लागू शकते. फक्त तुमची हिंमत, तुमची चिकाटी आणि तुमचा अभ्यास कधी व्यवस्थित असेल, तुम्ही मन लावून करत असाल, पूर्ण शंभर टक्के देऊन करत असाल तर नक्की यामध्ये तुमचं सिलेक्शन होईल. तर मित्रांनो, मन लावून अभ्यास करा. अर्ज हा कुठल्याही ऑनलाईन सेंटरला भरला जाईल. तुम्ही जी जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे, ती व्यवस्थित जाहिरात वाचून घ्या. कुठल्या पदाचं आहे, काय आहे, कसं तुमचं काय काय लागणार आहे, सर्व त्या ठिकाणी दिलेली असते माहिती. ती माहिती घेऊन तुम्ही ते त्या ठिकाणी दिलेल्या ज्या लिंक असतात त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. कुठल्याही सायबर कॅफेवाला तुम्हाला साठ सत्तर रुपये शंभर रुपयेपर्यंत अर्जाची फी घेईल आणि ती सहाशे पन्नास रुपये म्हणजे असं टोटल मिळून तुमचे सातशे रुपये वाया जातील, सातशे साडेसातशे रुपये. पण तुमची साडेसातशे रुपये हे जे तुमचे कधी मेहनतचे असतील, तुमची चिकाटी असेल आणि तुम्हाला काहीतरी करण्याची उम्मीद असेल तर नक्की यामध्ये तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दहावी झालेल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही कधी आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी अशाच भरतींचे मोटिवेशन करून आपल्या भाऊ आणि बहिणींना माहिती देत असतो की यामध्ये अर्ज करा, या या ठिकाणी जागा निघलेल्या आहेत, अशा नवीन नवीन भरत्यांची जाहिरात आणत असतो. त्यामुळे तुम्हाला असंच बघायचं असेल, अशाच तुम्हाला नवीन नवीन भरत्यांची माहिती हवी असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. तर चला, स्वतःची काळजी घ्या आणि या भरतीबद्दल तुम्हाला काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील, खाली कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्यायची, मन लावून अभ्यास करायचा आहे, शंभर टक्के देऊन अभ्यास करायचा आहे. हा व्हिडिओ कुठल्या तरी एका मित्राला तरी शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांना या भरतीविषयी माहिती कळेल आणि ते अर्ज करतील. फक्त दहावी क्वालिफिकेशन, अठरा ते सत्तावीस वय, आणि पुस्तक घेऊन अभ्यास, अर्ज करून बस, बाकी दुसरं कर काहीच करू नका. आपल्या मित्रांसोबत ग्रुप बनवा, चांगला अभ्यास करा, मेहनत करा, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. चांगल्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत, मेगा भरती आहे, चार चार हजार नऊशे सत्त्याऐंशी जागांची भरती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.